संग्राम 4141 लक्ष्मीनगर यांच्या दावणीतला हा सर्जा आदत आहे बघा. आज आटपाडीमध्ये मैदानामध्ये गटपास झाले.
19.
किती मध्ये?
19 मध्ये.
19 मध्ये गटपास झाले बघा. किती दिवसापासून याला मैदानात काढताय?
तरी आता तिसरं मैदान आहे ही.
तिसरं मैदान?
हा, तिसरं चौथं मैदान आहे आज.
बर बर. याच्या आधी काय गट?
आज ह्याच्या आधी सांगोला केसरीला गट काढला होता, त्यानंतर त्याला बैलच पुरत नव्हता. बैल तासात तर जायचा ना, तर बैल तर कमी पडायचा. हा.
आणि बऱ्याचदा तुम्हाला आता पण रायबाचे मालक स्पेशल भेटण्यासाठी त्यांच्या आयडी वरती व्हिडिओ सेम रायबासारखा दिसतो. रायबा 66 66.
हा, सासर.
त्या बैलासारखा त्यांना सगळं आपलं महाराष्ट्र ओळखते. तर तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आता याचं नियोजन कसं करता?
नियोजन काय, आता चांगलाच बैल घालतोय, पण बैल पुरत नाही. ज्याला चांगला बैल मागितलं तर वायदी मागतात.
माहिती.
हा.
पण अजून बैल पुरला?
आणि बैल पुरला नाही. आज पण 19 मध्ये बघा, बैल आज पण हातातच वासरा होत.
काय वाटतंय आज आशा?
हा, अशा राहायला असं वाटतंय गाडी का बघ, दुसऱ्या फेऱ्याला बैल वाढतोय.
किती जण आला बैलासोबत?
ते पाच सात जण आलोय.
पाच सहा जण आले खोंडासोबत.
हा.
आणि संग्राम?
संग्राम नाही आला, काल पळाला त्यामुळे.
काल पळाला.
हा.
आज सर्जा आणलाय.
हा, सर्जा आणला.
काय आज नाराज केलं?
नाराज केलं नाही, कधीच नाराज करत नाही सर्जा. आणि वेगाचा शेवटच आहे.
वेगाचा
शेवट आहे.
आणि रायबाची दुसरी कॉपी. आज रायबाच्या मालकाने पण भेट दिली, आवर्जून त्याचं कौतुक केलं.
हा, कसं काय वाटतं ते त्याचं बघून कॉपी त्याची आहे म्हणूनच घेतलं होतं वासरू. वासरू चांगलं लागलं नशिबानं, कष्टाचं फळ मिळालं.
सांभाळलंय बघा, एक हाड तुम्हाला दिसणार नाही. आणि एकदम रोज करत मालकाने धरलंय तर कुठल्याही त्रास त्याला होत नाही. एकदम जीव लावलेला आहे दादाने त्याला. तर आज ह्यांना सेमीसाठी फायनलसाठी शुभेच्छा देऊ. धन्यवाद.